नमस्कार मित्रांनो, ही बघा आपली पोल्ट्री फार्म Dhanjyot pure गावरान पोल्ट्री फार्म. आज जरा लांबून दृश्य घेतलं आपण झूम करून. हे दोन शेड झालेले आपले मित्रांनो. हे जे दोन शेड आहे आपण याचं काम चालू करत आहे एक पंधरा दिवसांनी. आणि याच्यामध्ये आपण जरा गावरान पद्धतीमध्ये थोडं चेंजेस करणार आहे. ज्यावेळेस हे शेड आपल्या तर रेडी होणार मित्रांनो त्यावेळेस मी नक्कीच व्हिडिओ टाकणार. आणि गावठीला गावठी पद्धतीने कसं ठेवायचं ते ते शेड झाल्यानंतर आपल्याला कळणार की गावठी कोंबडीला आपण कसं मेंटेन केलं पाहिजे. आणि त्याला तरी आता शेड झाल्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला कळवणारच. धन्यवाद मित्रांनो.